नमस्कार मंडळी, काही भाज्या पाहता क्षणीच अगदी तोंडाला पाणी सुटतं. हे वांगं पाहता क्षणीच आपल्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. पाहूया की हे खारं वांगं चमचमीत कसं बनवायचं आहे. किचन स्वाद तडकामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एका बाउलमध्ये आपण पा पाणी घेऊ, त्यात थोडंसं मीठ टाकू आणि आपल्याला या प्रकारे ही थोडीशी गावरान वाण असलेली काटेरी वांगी जर बाजारामध्ये भेटली तर अतिउत्तम, कारण याच वांग्यांना खरी टेस्ट राहते. बाकीचे जे थोडेसे हायब्रिड वांगे आहेत तर त्याची तितकी टेस्ट लागत नाही. तर भेटले तर ठीक आहे, नाहीतर मग जे भेटतील ते. आणि या प्रकारे त्याला या प्रकारे उभे आणि आडवे असे काप द्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये हे वांगे कापून आपल्याला ठेवून बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता तोपर्यंत पहा इथे पॅनमध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे या प्रकारे आपल्याला मंद आचेवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूटच लागणार आहे, याला आपण दुसरा इथे ऑप्शन नाही देऊ शकत. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये पहा दोन चार लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, त्यानंतर यामध्येच आपल्याला लाल तिखट वगैरे पण टाकायचं आहे, थोडीशी कसुरी मेथी टाकली आहे, हळद टाकली आहे, थोडंसं घरचं तिखट होतं तेही आपण टाकलं आहे आणि दोन लाल मिरच्या देखील यामध्येच आपण टाकल्या आहेत. आणि मिक्सरमध्ये या प्रकारे आपल्याला त्याचा अगदी बारीक कूट करून घ्यायचा आहे. तर आता हे वांग्यामध्ये भरण्याचं जे आपलं फिलिंग फिलिंग आहे तर यामध्ये पाहता मीठ, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर आपण टाकले, त्यानंतर कोथिंबीर टाकले, वरून एक छोटा डाव तेल टाका आणि यामध्ये घरी शेंगदाण्याची कुटलेली चटणी अवेलेबल होती ती आपण टाकली. ती जर नसेल तर कांदा लसूण मसाला देखील तुम्ही यामध्ये एक टेबलस्पून टाका आणि या प्रकारे हाताने या प्रकारे असं मिक्स करून घ्या आणि मग या चिरलेल्या वांग्यांमध्ये आपल्याला हा मसाला या प्रकारे भरायचा आहे. तर मंडळी हा मसाला आपण पहा इथे भरून घेतला आहे, परंतु याची रेसिपी याची प्रोसेस जी आहे तर इथे इथून पुढेही आपल्याला नीट पाहावी लागेल. आता एका पॅनमध्ये आपण थोडंसं सैल हाताने तेल घ्या, त्यानंतर मोहरी, त्यानंतर जिरे टाका चांगले तडतडल्यानंतर आणि अगदी बारीक चिरलेला कांदा आपण टाकला आहे, वरून थोडासा हिंग टाकला आहे, उरलेल्या लसणाची आपण थोडीशी पेस्ट देखील करून यामध्येच टाकली आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कांदा चांगला लाल होईपर्यंत यावर थोडा परतून घ्यायचा आहे. जिरा पावडर, धना पावडर, थोडीशी पुन्हा हळद, यानंतर कसुरी मेथी आणि पुन्हा एकदा आपण थोडीशी लाल तिखट देखील टाकलं. तर तुम्ही किती स्पायसी खाता यानुसार इथे तिखटाचं प्रमाण ठेवा आणि मग फ्लेम अगदी लो करून आपण मसाला भरलेली जी वांगी होती तर ही वांगी आपण या प्रकारे यामध्ये पहा ठेवून दिली आहेत आणि या फोडणीमध्ये आपल्याला चांगली एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये मग वांग्यामध्ये भरलेला मसाला जो काही उरलेला असेल तर तो आता टाकून द्या. वरून थोडासा गरम मसाला पण एक अगदी टीस्पून टाकला आहे आणि थोडासा उरलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे, पांढरा कूट, तर तो देखील आपण यामध्येच टाकून दिला आहे. आणि या प्रकारे एकदा चांगले मिक्स करून घेतल्यानंतर अगदी गरम पाणी आपण इथे टाकले. वांगी शिजण्यापुरतं जितकं आवश्यक आहे तितकं. ही भाजी आपल्याला फार पातळ नाही बनवायची, तर थिकनेस जो आहे तर आपल्याला मिडियम ठेवावा लागणार आहे. आणि एकदा मग चांगलं मिक्स केल्यानंतर कव्हर करून ठेवा आणि मंद आचेवरती चांगलं उकळू द्या. आणि एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये मंडळी आपला आपलं हे चमचमीत खारं वांगं खाण्यासाठी तयार आहे. गरजेनुसार पुन्हा एकदा एखादी वाफ द्या आणि वांगे शिजल्याची एकदा खात्री झाल्यानंतर पहा हे खारं वांगे या प्रकारे मंडळी खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी अगदी पाहता क्षणीच तोंडाला तर पाणी सुटेलच, परंतु करून पहा आणि कसं वाटतं ते सांगा.